कोणता बैल कु- कुठे जाऊ शकतो सांगू शकतो नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे स- शिवा म्हात्रे, कदम साहेबांचा यांचा भरपूर सहकार्य आहे आम्हाला. ते म्हणजे त्याच्या संघर्षातली पहिली सव्वीस जानेवारीची गाडी ती आठवणीत राहील आम्हाला भरपूर. कसं आहे माहिती आहे का भाऊ, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आमचा कसं आहे माहिती आहे का भाऊ, अड्ड्यातला अड्ड्यात विषय सोडून देतो आणि अड्ड्यात घरी आलो का आमचं नियोजन लगेच चालू असतं.
त्यांच्याशी आणि सैराटचं आता वय किती आहे किंवा तो किती जाते आता? आता तर अं, मुंबईचा सीझन हा एकच अं, महिना बाकी आहे, तर अं, सैराटचं मुंबईचा सीझन संपल्यानंतर घाटावर काय नियोजन असेल की पळणार की नाही? आपल्याला मैदानामध्ये दिसतो पण अं, मैदानामध्ये एकच शर्यत होते, पण अं, काल अशा शर्यती झाल्या की पहिल्यांदा डावीने आणि नंतर अं, उजवीने पळाला, तर अं, कसं काय तुम्हाला वाटलं सैराट?
ते मला गाडी झाली आणि बकासूरचा आणि घोटच्या सध्याचं बोलू तेवढं कमी आहे. आता महाराष्ट्रातली नंबर वन जोडी आहे ती.
दादा, तर सर्वात प्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव सुनील पाटील घेसर आणि आई गावदेवी प्रसन्न संस्कृती आणि शेठ पाटील या नावाने पलतं आणि जितेश शेठ भीमचंद कालन या नावाने आली सैराट पलतं.
सैराट हा लहानपणी असताना तुम्ही कुठून घेतलेला, म्हणजे खरेदी कुठून केलेली?
खरेदी खरेदी म्हणजे आम्ही माझा पडल्याचा मित्र आहे सूरज पाटील आणि मी गेलो होतो. आम्ही दुसऱ्या बैलाच्या त- तपासावर गेलो होतो आणि बैल घ्यायचा होता दुसऱ्यांना खिडकाडीवाल्यांना. तर त्यांना आम्ही विचारला, गाडी आलेली ना पेटना केला, तर आम्ही तिथे गेलो पेटना केला, तर त्यांना विचारलं तुम्हाला वासरू घ्यायचं आहे का, तर ते बोलतात नाही, पण मला वासरू भरपूर आवडलेला का तर याच्यामध्ये जाम तेव्हाच करंट भरपूर होता याच्यात अंगात. तर मी सूरजदादाला बोललो का आपल्याला वासरू घ्यायचा, किती पण पैसे गेले तरी चालतील. त्यांना पुणेवाल्यांनी भरपूर पैसे लावलेले. तेव्हा मी याला म्हणजे बकरी एवढा असताना एकोणसाठ हजार रुपयात घेतलेला.
आणि याला घेतला तेव्हा याचा सर्वात प्रथम गुरु कोण होता की याला शिकवलं चांगलं असं घडवलं?
शिकवलं तो बाहेर आहे तो सर्जा म्हणून, त्याच्यामध्ये यांनी पस्तीस गाड्या लागोपाठ दोन्ही साईडने केल्या. तोच मेन शिकवणार याला आणि त्यांनीच पस्तीस गाड्यामधनं तेहतीस गाड्या विन झालता आणि दोन गाड्या पडलेल्या त्याच्या.
आणि आताच अं, सैराट हा खूप नाव करतोय, पण अं, हा मागच्या काळामध्ये खूप आजारामध्ये होता, तर त्या संघर्षाच्या काळामध्ये तुम्ही कशी मात केली आणि अं, कसे काय पैरे घडवून आणले नंतर?
संघर्ष ते म्हणजे बैलगाडी क्षेत्र, बैलगाडी क्षेत्रात संयम पाहिजे आपल्याकडे. अं, संयम असला का सर्व होतं. आमचे कदम साहेब आहेत, त्यांचा भरपूर सपोर्ट आहे. विशाल बिराडे आहेत, शिवा म्हात्रे यांचा सर्वांचा भरपूर सपोर्ट आहे आम्हाला. आणि त्यांच्या मुलाचं कदम साहेबांचा भरपूर सपोर्ट असतो. ह्या बघ, कदम साहेबांचा भरपूर सपोर्ट असतो, त्याच्या मुला सैराट आज एक नंबर मध्ये आहे.
दा तर अं, बैल संघर्षाच्या काळातून निघाला तेव्हा पैऱ्यांना काय अडचण आली, म्हणजे पैरे झुलवताना?
संघर्षाच्या काळामध्ये म्हणजे आम्हाला आमच्या जवळून बैल सोडून नेलेली आहेत पहिला लोकांनी, आणि ती लोक आता वेटिंगला आहेत. त्या त्यांना मी शब्द पण दिले तुम्हाला वेटिंगला ठेवणार आहे.
आणि संघर्षाच्या काळामध्ये म्हणजे कसं आहे माहिती आहे का, प्र- दिवस हे प्रत्येकाचे येत असतात आणि कधी गर्व करू नये माणसाने, कोणता बैल को- कुठे जाऊ शकतो सांगू शकतो नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे स- शिवा म्हात्रे, कदम साहेबांचा यांचा भरपूर सहकार्य आहे.
दादा, तुम्हाला जर समजा शर्यतीला जायचं असेल तर एक दिवस अगोदर काय नियोजन असतो सैराटचा?
सैराटचं काय नाही, सैराटला एक दीड किलोमीटर नॉर्मल चालवतो, बाकी आहे ते नुसार नेतो त्याला.
आणि बैलाचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव बैलाचा शांत आहे, पण त्याला जास्त आरडाओरडा जमत नाही. जास्त नवीन माणूस आला का तो मारायला लावतो.
तुम्ही तर अ, असतात सैराट सोबत, पण तुमच्या घरच्यांचा कसा सपोर्ट आहे शर्यती क्षेत्राला?
घरच्यांच्या म्हणजे घरचा सपोर्ट तेवढा नाही. आता बैल चांगला बोलतो त्याच्यामुळे त्यांचा आहे. आणि पहिलेपासून मी तो सर्जा म्हणून पहिला घेतलेला, तो मी पडलेगावला ठेवलेला. त्याच्यानंतर मी अजून दोन वासरं घेतलेली, त्याच्यानंतर हा सैराट घेतला.
आणि अ, तुमच्या सैराटची आठवणीत राहणारी अशी शर्यत कोणती की तुम्हाला ती शर्यत अ, खूप आवडते?
त्याची आठवणीतली म्हणजे त्याची संघर्षातली पहिली सव्वीस जानेवारीची गाडी, ती आठवणीत राहील आम्हाला भरपूर. का तर तेव्हा बैल आजारातनं निघलेला अं, आणि चांगली मोठी गाडी, आम्हाला एवढी अपेक्षा पण नव्हती का सैराट ही गाडी करेल, पण अं, सैराटने करून दाखवलं ते.
आता तर अ, खूपच असं नाव करतोय महाराष्ट्रभर आणि अ, तुम्ही बैलाला शर्यतीला नेता तेव्हा पब्लिकचा कसा सपोर्ट असतो?
पब्लिकचा असतं ना, पब्लिक का तर गेलो अड्ड्यात गेलो तर सर्व विचारतात दादा सैराट आणले का, आणि भरपूर सपोर्ट असतो आणि सर्वांचा आवडता बैल झाले.
दादा, तुमची शर्यत अ, झाली, जिंकली तरी पण तुमचा जल्लोष हा थोडा अ, मर्यादितच असतो असं.
कसं आहे माहिती आहे का भाऊ, या बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, हवेत जाऊन जमत नाही. बघा प्रत्येकाचं ते पण शेवटीला महादेवाचा नंदी असा, आपलं जसं नंदी आहे. आणि जेवढं शांतता संयमान काम कराल तेवढं चांगलं असतं. आणि कोणाला हिनवा हिनवी करून काय मतलब नाही. बैलगाडी क्षेत्र आहे, आज आपला दिवस आहे, उद्या त्यांचा पण दिवस येणार.
अ, मला एक अ, समजलं नाही की तुमचं असं आहे की एकाच पायऱ्यात सुद्धा पळतात आणि दुसऱ्या वेळेस शर्यत सुद्धा खेळतात त्यांच्याशी.
आमचा कसं आहे माहिती आहे का भाऊ, अड्ड्यातला अड्ड्यात विषय सोडून देतो आणि अड्ड्यात घरी आलो का आमचं नियोजन लगेच चालू असतं. का तर हे बैलगाडी क्षेत्रामध्ये टिकून राहायचं आहे तर पैऱ्यात पण पळायला लागेल आणि विरोधात गाड्या पण खेळायला लागेल.
दादा, तुमच्या दावणीला आता किती बैल आहेत?
आमच्या दावणीला हल्ली तीन आहेत, सैराट, सर्किट आणि एक सर्जा म्हणून आहे त्याचा गुरु.
आणि त्यांचं कसं नियोजन असतं की हा टॉप मध्ये पळतोच एक नंबरला, पण अ, याचं सोडून त्यांचं कसं काही नियोजन असतं की?
त्याला आता सर्किटला थोडी बिमारी चालू होती, त्याच्यामुळे त्याला दोन मैदान दोन महिने झाले मैदानात काढलाच नाही. आणि सर्जाला आधी मध्ये नेतो, तो पण चांगला आहे, त्याला पण गुलाल कधी पडत नाही.
आणि सैराटचं आता वय किती आहे किंवा तो किती जाते आहे आता?
सैराट आता चार वर्षाचा आहे, आता चौथा पाचवा दात लावले ते.
दा आता तर अं, मुंबईचा सीझन हा एकच अं, महिना बाकी आहे, तर अं, सैराटचं मुंबईचा सीझन संपल्यानंतर घाटावर काय नियोजन असेल की पळणार की नाही?
सैराटला घाटावर आम्ही पाठवणार नाही. जरी जायचं तरी मुंबईवरून इकडनं जाऊ आम्ही एखाद्या अड्ड्याला मजा करायसाठी. अं, सैराट मुंबईमध्येच राहील.
दादा, तुम्हाला हा नाद अं, कसा लागला?
अनाजाला मला कमसे कम तिसरी दुसरी तिसरी पासून लागली आहे. माझे काका होते कैलास होते, आता ते नाही आहेत, ते किसन जयराम पाटील, त्यांच्यामुळे जास्त नाद लागला. आणि आपली पहिलीपासून बैल आहेत घरची, शर्यतींची भ- भरपूर आवड आहे, पहिलीपासून बैल आहे.
अं, दादा, येणाऱ्या काळात अं, बैल कुठल्या मैदानात पळताना दिसेल आणि कोणासोबत पळेल?
आता कसं आहे, मुंबईचा क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये पैरे ओपन करू शकत नाही आपण. पण बैल आता चार पाच दिवसाच्या गॅप, सात आठ दिवसाच्या गॅपवरच पळणार आहे बैल.
दादा, तुमचा सैराट हा अं, आपल्याला मैदानामध्ये दिसतो, पण अं, मैदानामध्ये एकच शर्यत होते, पण अं, काल अशा शर्यती झाल्या की पहिल्यांदा डावीने आणि नंतर अं, उजवीने पळाला, तर अं, कसं काय तुम्हाला वाटलं सैराट?
काय नाही, मिलिंद शेटची ना आमची पहिलेच बात झालेली होती का दोन वेळा गा- बैल पळू आपण, अं, दोन्ही साईडनं पळू आपण. आमची पहिलीच बात झालेली होती. आणि सैराट मागच्या सीझनला दोन वेळा पडलेला आहे. या सीझनला मी रिस्क घेतली नव्हती, पण फर्स्ट टाइम घेतली आणि त्यांनी चांगला गुलाल मिळवून दिला.
आणि ती शर्यत सुद्धा, दुसरी शर्यत सुद्धा खूपच अशी महाराष्ट्राची आवडती जोडी होती विरुद्ध सुद्धा, आणि आपले सुद्धा नंदी खूपच चांगले पळाले, तर त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सैराट अं, म्हणजे ओव्हरटेकिंग आहे आणि त्याचा ओव्हरटेक म्हणजे समोर गाडी असली तर गाडी ओव्हरटेक करून देणार आहे. आणि भुंगानी पण चांगली साथ दिली, त्याच्यामुळे गाडी झाली. आणि बकासूरचा आणि घोटच्या त्याचं बोलू तेवढं कमी आहे. आता महाराष्ट्रातली नंबर वन जोडी आहे ती, आणि बकासूरची बरोबरी कोण करू शकत नाही. आणि घोटच्या सर्जा पण बिंजोरमध्ये आजपर्यंत कोणाला हार हार झाली नव्हती त्याची, तो पण बैल स्पीडचा चांगला बोलतो.
तर दादा, सैराटचं अं, रोजचं नियोजन कसं असतं, म्हणजे त्याला चालवणे किंवा व्यायाम कसं काय देता?
काय नाही, बैल मी रोज चालवत नाही. अं, शर्तींच्या एक दिवशी अगोदर फक्त चालवतो एक दीड किलोमीटर आणि दुसऱ्या दिवशी शर्तीने घेऊन जातो.
हा, तर आजकाल कसं चालू आहे की टॉपचे नंदी म्हणतात की मेडिसिन्सवर पळवतात, तर अं, याच्या मागे तुमचं काय म्हणणं आहे?
असं काय नाही, काय लोकांची समज वेगळी आहे. जर असं मेडिसिन मध्ये जर बैल पळत असता तर माझा सर्जा म्हणून बैल जुना आहे, त्याला पण मी एक नंबर मध्ये मेडिसिन मध्ये नेऊन ठेवला असता. मेडिसिन मध्ये काय नाही, बैलामध्ये फक्त आपले धमक पाहिजे. आता बकासूर झाला, बकासूर तर गावठी बैल आहे, पण त्याच्यामध्ये धमक आहे.
त्याच्यामध्ये धमक आहे म्हणून महाराष्ट्राचा अं, एक महाराष्ट्राचा बोलू नये, देशाचा पूर्ण एक नंबर टॉपचा बैल आहे तो. त्या बैलामध्ये धमक पाहिजे. त्याच्याबद्दल काय असं करायला नाही पाहिजे. आणि आता तुम्हाला मी सांगतो, तर तुम्ही विषय बोलले म्हणून का तर लोकांना पण तेच वाटतं का सैराट पण अं, ते मेडिसिन बोलतं का, तर मेडिकल मध्ये गेलं तरी असे लोक बोलतात का मेडिकल वाल्याला का सैराट वाल्याला काय देतं ते आम्हाला ते. परत आमचे मुख्य डॉक्टर झाले, अं, आमचे इथले सतीश म्हात्रे झाले, यांना पण भरपूर लोक फोन करतात का सैराटला काय ट्रीटमेंट चालू आहे ते आमच्या बैला ट्रीटमेंट करा. पण असं काहीच नसतं. आमची मेहनत आहे बैलाची आणि बैलाकडे धमक आहे तेवढी, त्याच्यामुळं बैल पळतो.
दादा, तुम्ही बोलले की अं, मागच्या वर्षी सैराटने सव्वीस जानेवारीला मोठी गाडी मारली, म्हणजे तुमच्या आठवणीत राहिली. तर ते सुद्धा अपोजिटला आपले कॉकटेल आणि नेतिवलीचा लक्ष होता, तर अं, ते सुद्धा घरचेच आपल्या इकडचे नंदी आहेत. तर अं, तुमच्या मनामध्ये कोणती धाकधूक होती की कशी शर्यत होईल किंवा काय होईल शर्यतीचं?
शर्यतीचा मला सैराटवर भरपूर विश्वास होता आणि आमची कदम साहेबाची आमची बात झाली होती का गाडी शंभर टक्के आपली होणार. आणि आपले नेते लक्ष अर्जुन दादा ही आमची गाडी मैत्रीपूर्ण झाली होती आणि त्याला कोकटेल आला होता. ते पण शुभम दादा वगैरे आमचे सर्व कॉन्टॅक्ट मधले. ते काय आपण गाडी खेळतो ते सर्वांची मैत्रीपूर्ण गाडी खेळतो.
आणि दादा, सैराटला अं, सैराट हा टॉपचाच आहे, पण म्हणजे सुट्टीला कसा काहीच चलबिचल होता कामा नये, कारण की थोडीशी जरी चुकी झाली तर आपली शर्यत अं, पडण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अं, सुट्टी मेकर कोण असतो याचा?
सुट्टी मेकर आमचे हरिदादा गोलिवलीचे, का तर त्याचा भरपूर एवढं सपोर्ट असतं का तो मला पहिले फोन करतो, आठ दिवस नसला जायचं तर दादा आपला बैल नेणारच का, तर मी येईन. अं, त्याचा भरपूर सपोर्ट असतो ना, तो म्हणजे स्वतःचा बैल समजून बैल सोडतो. एक केशव मामा झाले सावधचे आपले आणि बाल्या मामा वसारचे, त्यांचा भरपूर सपोर्ट असतो. का तर सैराट गेल्या गेल्या ते.
दादा, आपला नंदी आता तर अं, टॉपला आहे, तर अं, याच्यासाठी अं, पायऱ्यांच्यासाठी खूपच फोन येत असतील, पण जेव्हा आपला नंदी अं, खालच्या लेवलमध्ये होता तर तेव्हा कसे, तेव्हाचा फरक आणि आताचा फरक कसं वाटतंय तुम्हाला?
आताचा फरक म्हणजे आता नंबर मध्ये आता भरपूर फोन येतात आणि कसं आहे, मी बैल आता गाडी असं बघा प्रत्येक जण गुलालासाठी खेळतं आणि माणूस गुलालाची गाडी तोडू शकत नाही, तसं असतं. आणि बैल हा प्रत्येकाला ज्याचा बैल पळेल त्याला बैल आम्ही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतो. आणि बैल कसा थोडा आम्ही आरामावर पळवतो आणि बैल शं- सर्वांना ज्याचा पळेल त्याला शंभर टक्के आम्ही बैल देणार.
बैल हा पळतो, पण तुम्ही अं, अं, याला किती दिवसातून शर्यतीला काढता की तो म्हणजे फ्रेश राहील किंवा चांगला पळेल?
आमचा तर जास्त शक्यतो आठ दिवसाच्या गॅपवर असतं, पण आता थोडा करार झाल्यामुळे जिथे शिरता चार दिवसात बैल काढतो आम्ही.
आजकाल अ, पोहणी देणं हे खूप अ, गरजेचं आहे, पण अ, कसं काय तुम्ही याला पोहणी देता की नाही?
आम्ही सैराटला कधीच पोहणी देत नाही आणि आम्हाला काय पोहणी द्याय- द्यायची काही गरज लागत नाही. काय थोडा चालवला तर बैलाचा व्यायाम होऊन जातो.
चला तर दादा, आपण अ, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला मुलाखत दिली, तर अ, तुमच्या बैलाला आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
तुमच्या चॅनलला पण आमच्याकडनं शुभेच्छा, सैराट ग्रुप घेसरकडनं भरपूर शुभेच्छा आणि तुमचा चॅनल असाच पुढे जावं ही एकवीर चरणी प्रार्थना करतो.